आता बातमी आहे बारामतीमधून. बारामतीत लोकसभा निवडणुकीत चांगलीच चुरशीची ठरणार आहे. सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ प्रचारपत्रक वाटप रॅली आज बारामतीतील मुख्य बाजारपेठेतून काढण्यात आली आहे. याला युवकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली आहे. बारामतीत सुप्रिया सुळेंच्या कामांचा रथाद्वारे प्रचार सुरू झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात आता सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ विकास कामांचं प्रचार पत्रक वाटप करण्यास आज बारामतीला सुरुवात करण्यात आली आहे. बारामतीतील मुख्य बाजारपेठेतून ही रॅली काढत पत्रक वाटप करण्यात आलंय. बारामती लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराला बारामतीत जोरदार सुरुवात करण्यात आली आहे. सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ प्रचारपत्रक वाटप रॅली आज बारामती शहरातून काढण्यात आली. या रॅलीत युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खासदार आदरणीय सौ सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारार्थ बारामती शहरामधून आज युवकांची व बारामती शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी यांच्या वतीने आज आम्ही प्रचारपत्रक वाटप रॅली आज काढली. त्या रॅलीला आज आमचे मित्रपक्ष आदरणीय वीर धवल गाडे काँग्रेस आहे पक्षाचे हे सुद्धा इथं उपस्थित राहिले. तसेच आम्ही सर्व युवक मोठ्या उत्साहाने व युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळाला आहे. आज आम्ही भिगवण चौक पासून ते सुभाष चौक, सुभाष चौक ते गांधी चौक, गांधी चौक ते गुणवडी चौक, इंदापूर चौक व तसंच भिगवण चौकमध्ये आमच्या पार्टी कार्यालयापर्यंत सर्व व्यापार पेठेतील व्यापाऱ्यांच्या सर्व दुकानांमध्ये तसेच त्यांच्यापर्यंत आज आम्ही ताईंचं प्रचारपत्रक आज पोच करीत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा मुहूर्त साधून आज आम्ही सुप्रियाताई सुळे यांचे प्रचारपत्रक वाटप करायला सुरुवात केली आहे.
Suraj Devkate, Star Maharashtra news, Baramati.